नमस्कार. भाद्रपद चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी गणेशोत्सवाचा प्रारंभ होतो आणि भगवान शिवानी सांगितलेल्या त्या व्रताचं पालन आपण सगळे करत असतो. चतुर्थी ते Anant Chaturdashi असा हा उत्सव आपल्याकडे चालत असतो. दहा दिवसाचा हा गणेशोत्सव. या गणेशोत्सवामध्ये मातीची गणेश मूर्ती करून त्यात आपण प्राणप्रतिष्ठा करतो. हिंदू धर्म विलक्षण आहे, म्हणजे दगडाच्या आणि मातीच्या मूर्तीत सुद्धा प्राण ओतण्याचं काम आपण करत असतो आणि प्राणप्रतिष्ठा करून त्याला ईश्वराचं अधिष्ठान प्राप्त करून देऊन आपण त्याची पूजा करत असतो. दहा दिवसाच्या व्रतानंतर या मूर्तीची उत्तरपूजा केली जाते आणि ती मूर्ती विसर्जित करावी अशी पद्धत आपल्याकडे आहे. मग ती मातीची मूर्ती उत्तरपूजेनंतर म्हणजे प्राण प्रतिष्ठेच्या नंतर त्याची उत्तरपूजा, प्राण काढून घेतले, उरली ती मूर्ती आणि त्यात दैवी अधिष्ठान होतं म्हणून ती विसर्जित करावी असा आपल्याकडचा प्रघात आहे. आता उत्सवाचं स्वरूप व्यापक होऊ लागलं, मोठं होऊ लागलं, तेव्हा मूर्त्यांची संख्या वाढू लागली. जशी मूर्त्यांची संख्या वाढू लागली तशी त्या आकर्षक करण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले. मग त्यात रंग आले, वेगवेगळे रासायनिक रंग आले. आधी आपण पानांचे, फुलांचे रंग लावून करत होतो, मग त्यात रासायनिक रंग आले. मग मातीच्या मूर्तीच्या ऐवजी शाडू मातीच्या मूर्त्या आल्या, त्या टिकाव्या दहा दिवस म्हणून. मग प्लास्टर ऑफ पॅरिस आलं, त्याच्या मूर्त्या आल्या. आणि या मूर्त्यांचं विघटन होणं शक्य नाही, हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं होणाऱ्या अशी स्थिती आली. आणि मग त्यावर पर्यावरणवाद्यांनी चर्चा करायला सुरुवात केली की अशा मूर्त्या बसवायच्या का, विसर्जनामुळे प्रदूषण होणार असेल तर काय, त्या प्रदूषणाचं काय करावं, एवढं पाणी खराब करायचं आहे का, या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. आणि चर्चेतून काही वेगवेगळे पर्याय समोर येऊ लागले. कोणी म्हणालं एक गाव एक गणपती करा, मग मूर्त्या कमी होतील. कोणी म्हणालं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बनवू नका, मातीच्या मूर बनवा. कोणी म्हणालं मग दान करा मूर्त्या, त्या पाण्यात प्रवाहित करू नका. या वेगवेगळ्या सल्ले द्यायला सुरुवात झाली. आणि या सल्ल्याचं एक कारण काय होतं, सल्ल्यातून घडवायचं काय होतं, तर कसंही करा आणि गणपती कमी करा.
हेतू काय आहे? गणपतींची संख्या कमी करणे, भक्तीची संख्या कमी करणे. कोणी म्हटलं त्या मूर्त्या दान करा, त्या मातीत टाकून द्या. मुळात एका तत्वापासून बनवलेली मूर्ती दुसऱ्या तत्वात विसर्जित करावी ही आमची पद्धत. म्हणजे माती या तत्वापासून बनलेली मूर्ती जलतत्वामध्ये विसर्जित करावी ही आमची श्रद्धा, ही आमची खरी पद्धत आणि ती तशीच झाली पाहिजे. मूर्तीचं विसर्जन पाण्यात करावं हे जेवढं सत्य आहे तेवढंच अजून एक सत्य असं आहे की मूर्तीचं विसर्जन वाहत्या पाण्यात करावं. वाहत्या पाण्यात करावं हे सत्य आम्ही कसं अर्धवट सांगतो बघा. मग पाणी खराब होईल. अरे वाहतं पाणी खराब नसतं होत, वाहून जातं, ते दूर दूरपर्यंत निघून जातं, एका ठिकाणी साठतं. आणि सगळ्यात मोठा प्रश्न माझा हा आहे, या सगळ्या तमाम लिमरा लिब्रांडू पुरोगामी पर्यावरणवादी तथाकथित सगळ्या वसुंधरा विसुंधरा नीट करू पाहणाऱ्या सगळ्या माणसांना माझा प्रश्न आहे, संपूर्ण भारतातल्या गणेश मूर्तींची संख्या आणि रंग काढलं तर पर्सेंटेज किती येईल? अरे नादान माणसांनो, या सगळ्या रासायनिक कारखान्यांचं पाणी नद्यांमध्ये विसर्जित करून त्याला दूषित करणारे तुम्ही आमच्या मातीच्या मूर्तीमुळं पाणी खराब होतं असा दावा करता आणि धर्मरक्षण धर्मकार्य बंद करायला भाग पाडता. एवढीच काळजी पर्यावरणवाद्यांना पर्यावरणाची असेल ना, तर त्यांनी विघटित न होणारे आणि विष करणारे ही रसायनं आमच्या वाहत्या प्रवाहात सोडणं बंद करावं. त्याची वेगळी व्यवस्था करा, नीट करायची व्यवस्था करा. उगाच उठायचं गणेश मूर्तीच्या रंगामुळे पाणी प्रदूषित होतं, आम्ही वाहत्या पाण्यात प्रवाहित करतो. आणि लक्षात ठेवायचं, गणेशोत्सवाचा काळ हा भाद्रपद महिन्याचा आहे, तो ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यातच येत असतो. हे पावसाळी महिने आहेत. पावसाळी महिन्यात आमच्या गावातला नाला नाली ओढे वाहतच असतात, पाणी प्रवाहीच असतं, साठलेलं नसतं. त्यामुळं वाहत्या पाण्यात विसर्जित करण्याचीच आमची पद्धत आहे. उगाच मूर्ती दान करा आणि ती पुरून टाका आणि तिची माती करा, त्याचं हे करा, हे असले सल्ले देऊ नका.
आमच्या धर्मातली हे करणारी माणसं मूर्ख नव्हती, अक्कल नव्हती असं अजिबात नाही, त्यांना अक्कलच होती. गणेशोत्सव पावसाळ्यातच येतो, पावसाळ्यात नद्या प्रवाहितच असतात आणि त्या प्रवाहित नद्यातच ते वाहून टाकावं असा साधा सरळ नियम आहे. दुसरी गोष्ट, कृत्रिमरित्या विसर्जनासाठी तयार केलेल्या विहिरीत नव्हे, कारण त्यातही पुन्हा मूर्त्यांच्या ढिगाऱ्यावर चढून पाय देऊन साफ करणारी माणसं आम्ही बघितलीत. आमच्या विहिरींच्या मध्ये ती टाकावेत, विहीर बुजली तर पुन्हा त्याला गाळ काढता यावा याची व्यवस्था करावी. नदी नसेल जवळपास, ओढा नसेल जवळपास तर, पण अशा स्वरूपात मूर्त्यांचं दफन करण्यासाठीची व्यवस्था करून विसर्जन करण्याची नादान वेळ आणू नका. अशी मूर्त्यातली किती घटक घातक आहेत आणि त्याच्यामुळं पाणी खराब होतं जरा सांगा. तुमच्या विषारी रसायनांपेक्षा आमचे मूर्तीतले रंग कमी घातक आहेत, ते कमी परिणाम करतात. आणि काय नवं फॅड आणले हो, ओ my friend Ganesha, Ganpati माझा मित्र, कसा टुकूमुकू बघतोय चांगला. तुम्ही मित्र कधीपासून झाले? देव सखा असेल तर तेवढं समर्पण करणाऱ्या राधेचा सखा आहे, लक्षात ठेवा. तो संतांचा सखा होऊ शकतो, तो जनाबाईचा सखा होऊ शकतो. तुमच्या आमच्यासाठी देव आणि देवाचे दास हे अंतर कायम आहे. सखा होण्याची प्रक्रिया करा, त्या प्रक्रियेतून जा. विसर्जनाच्या या प्रक्रियेला आमच्या सनातन पद्धतीप्रमाणेच विसर्जन करता आलं पाहिजे, यासाठीची व्यवस्था बघा. तिथे अनावश्यकरित्या या सगळ्या फालतू गोष्टींना आणून प्रदूषण बिदूषण असले विषय मांडू नका, कारण त्यातून फार प्रदूषण होत नाही याची पूर्ण कल्पना आम्हाला सुद्धा आहे. आजही आम्ही भक्तिभावाने प्रवाहित पाण्यात गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन करू, एवढंच. नमस्कार.